श्रद्धाच्या विवाह तोंडावर आल्यामुळे श्रद्धाकडं श्रद्धा मावशीच्याकडं आता राहत असते, त्याच्यामुळं भांडे आणि काही लग्नाची अ, साहित्य खरेदी करण्यासाठी त्यांची अवस्था म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती बराबर नसल्यामुळं आम्हाला ही बातमी कळाली आणि बातमी कळाल्यावर आम्ही लगेच एक अ, आमच्या प्रभाकर दादांनी एक बरडशेवाळा तालुका हदगाव येथील एक ग्रुप केलेला आहे. त्या ग्रुपच्या माध्यमात आम्ही एक बा सोशल मीडियावर एक आव्हान केलं. त्या आव्हानाला एक नसून तर दोन एका आठवड्यामध्ये पळसा येते आणि पळसाला एक मदत दिली आणि तशीच आम्ही ह्या चिचगावला श्रद्धाला एक मदत द्यायलो. अशा खरंच अ, दानशूर दातेचे मनापासून धन्यवाद की यांच्या ताकदीमुळे आज काय होऊ शकते, एखाद्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू येऊ शकते. आज मी यांच्या घरी प्रत्यक्ष येऊन बघितलं, घरात कुठलीच काही अ, लग्नासाठी केलेली तयारी दिसून येत नाही. म्हणून आज श्रद्धाला भांडे पाहून खूप आनंद वाटत असतं. आल्या आल्या श्रद्धा म्हणत होती की ताई आमच्यासाठी काय काय आणलं, आणि खरंच भांडे पाहून श्रद्धा खूप अ, आ- म्हणजे अ, हे झाली, भावमुक्त झाली आणि तिच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. तसंच खरंच दानशूर दात्याचे मी मनापासून धन्यवाद करते की त्यांच्या ताकदीमुळे आज सोशल मीडियावर अनेक वाद निर्माण होत असतात, मात्र ह्या सोशल मीडियावर कुठलाही वाद न नसून आज आपण अ, काहीतरी दान अ, कन्यादान म्हणून ह्या श्रद्धाला आपण देत असतो. आणि खरंच त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.